गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मंगल
मोरया.
ए, टोपी घाल. गणपती चले अपने गाव.
शिवम अशा हाती करून.
ती आज पहिले आजसाठी चांगली तेच घे, हवा कमी लागली.
राजमूर्ती दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना
पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा,
रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना करती. जय देव जय देव.
च्या घागरिया ऋणझुण वाजती, ऋणझुण वाजता नाचे गणपती, ताता जिंकत जिंकत नाचे गणपती, ईश्वर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना
पूर्ती. जय देव जय देव. मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. खाली लोटांगण वंदीन डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन मने नमः.
चरण
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यत्नं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदेव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या. काय?
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
मंगलमूर्ती.
ती माळ काढा.
जय शिवम, हात लाव.
धर, मी लावून देते त्याच्या डोक्यात. त्याने लावलेला होता.
गणपती बाप्पा मोरया.
सरळ ठेवा.
मंगलमूर्ती.
क्रॅब कुठे गेला? क्रॅब इथे होता ना, चालला गेला असेल तो.
जाऊ देऊ का पाण्यात? जाऊ देऊ?
मग वाहणारच येतो, खाली थोडी बसणार आहे.
तिथं ठेवा ना, तिथं ठेवा उभा. अरे, लगेच कलर निघतोय.
गणपती बाप्पा मोरया.
वरती तेर म्हणा ए!
बघ, काढत राहा व्हिडिओ. कपडे करायचे आहेत ना?
जाऊ दे, खाऊन घेते.
काढत राहा, काढत राहा, बघ, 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 बघ.
शिवमनी रडत आहे का?
नाही.
या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.
तो क्रॅब कुठे गेला पण?
हा ना, मस्त होता. किती मस्त होता.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. मोरया.